नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या सर्वात लांब अशा नऊ किलोमीटर लांबीच्या जम्मू काश्मीरमधल्या भुयारी मार्गाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. लोकांचा सहभाग, नवकल्पना आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून राष्ट्राला भेडसावणाऱ्या समस्यांवर तोडगा काढणं शक्य, पंतप्रधान. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अंदाजानुसार या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात पूर्णांक दोन टक्के राहणार, वित्तमंत्री अरुण जेटली. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पर्यंतच्या बेकायदा बांधकामांना दंड भरून नियमित करणाऱ्या विधेयकाला विधान परिषदेत मंजुरी. राज्यभरात रेडिनेकरच्या दरात तीन ते चार टक्के वाढ, सदनिकांच्या किमती वाढणार. आणि जागतिक ऑटिझम दिनानिमित्त जनजागृती करणाऱ्या विविध उपक्रमांचं आयोजन. आणि आता सविस्तर वृत्त. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या दीडशेव्या समारंभाचा समारोप आज अलाहाबाद इथं सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्य न्यायमूर्ती जे एस खेहर, उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसंच केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांच्यासह सर्वोच्च न्यायालयाचे विविध न्यायमूर्ती उपस्थित आहेत. वर्षभर चाललेल्या या समारंभाचं उद्घाटन गेल्या वर्षी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते झालं होतं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू आणि काश्मीरमधल्या देशातल्या सर्वात मोठ्या भुयारी मार्गाचं उद्घाटन होणार आहे. उधमपूर जिल्ह्यातल्या चेतानी नाशरी या दरम्यानच्या या नऊ किलोमीटर लांबीच्या भुयारी मार्गामुळे दोन तासांचं अंतर केवळ नऊ मिनिटात कापलं जाणार आहे. लोकांचा सहभाग, नवकल्पना आणि तंत्रज्ञान यांच्या माध्यमातून राष्ट्राला भेडसावणाऱ्या सर्व समस्यांवर तोडगा काढता येईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनमध्ये सहभागी झालेल्यांशी काल त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा संवाद साधला. लोकसहभाग हाच लोकशाहीचा गाभा आहे असं ते म्हणाले. अधिकाधिक लोक तंत्रज्ञान प्रेरित युगात राहत आहेत, त्यामुळे तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचा लोकांनी अधिकाधिक वापर करण्याची गरज आहे असं ते म्हणाले.
वळूया अन्य बातम्यांकडे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी दोन दिवसांच्या झारखंड राज्याच्या दौऱ्यावर असून काल रात्री ते रांचीमध्ये दाखल झाले. या दौऱ्यामध्ये आज त्यांच्या हस्ते रांची इथल्या रवींद्र भवन आणि हज हाऊस या जयपाल सिंग स्टेडियममधल्या संकुलाचं भूमिपूजन झालं. याशिवाय देवघर, बस्कीनाथ इथल्या सौर ऊर्जा पथदिव्यांच्या प्रकल्पांचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तसंच पंतप्रधान कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रदर्शन आणि पस्तीस केंद्रांचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अंदाजानुसार दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षामध्ये भारतीय अर्थव्यवस्था सात पूर्णांक दोन टक्क्यांनी तर दोन हजार अठरा एकोणीस या वर्षात सात पूर्णांक सात टक्क्यांनी विकास साधेल अशी अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. विकसित देशांमधील मागणी खुंटली असली तरी ब्रिक्ससारख्या उगवत्या अर्थव्यवस्थांची सतत वाढ होत आहे असं सांगतानाच आगामी काही वर्षात वित्तीय विकासासाठी सहाशे सेहेचाळीस अब्ज डॉलर्स एवढी गरज असल्याचं जेटली म्हणाले. ते नवी दिल्लीमध्ये बँक प्रतिनिधींच्या बैठकीमध्ये बोलत होते. तीस जूनपर्यंत ऑनलाईन तिकीट खरेदी करण्यावरील सेवा करामध्ये सूट देण्याची घोषणा रेल्वे प्रशासनानं केली आहे. डिजिटल तिकीट खरेदीला प्रोत्साहन देण्यासाठी रेल्वेनं गेल्या वर्षी तेवीस नोव्हेंबर ते एकतीस मार्चपर्यंत सेवा कर माफ केला होता. त्यालाच आता तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अर्थसंकल्पाच्या वेळी विधानसभेमध्ये गोंधळ घातल्याप्रकरणी निलंबन केलेल्या एकोणीस आमदारांपैकी नऊ आमदारांचं निलंबन मागे घेण्यात आलं आहे. हा प्रस्ताव विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सभागृहात मांडला. त्याला सभागृहानं मंजुरी दिली. लोकसेवकाला संरक्षण देणाऱ्या विधेयकातल्या तरतुदीमध्ये गरज लागली तर पुढील अधिवेशनामध्ये दुरुस्ती आणू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. या आश्वासनानंतर सत्तारूढ सदस्यांनी रोखलेलं फौजदारी सुधारणा विधेयक अखेर विधानसभेनं मंजूर केलं. त्याचबरोबर पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्याबाबतही प्रतिबंधात्मक विधेयक याच अधिवेशनामध्ये मांडलं जाईल असं निवेदन मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलं. राज्यातल्या राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाच्या पाचशे मीटर अंतरात येणारे देशी आणि विदेशी मद्याचे परवाने रद्द झाल्यामुळे राज्याचा सुमारे सात हजार कोटी रुपयांचा महसूल बुडणार आहे. याबाबत मंत्रिमंडळासमोर जाऊन काय करणं शक्य आहे त्याबाबत चर्चा केली जाईल असं राज्य उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत सांगितलं. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरापर्यंतची राज्यातली अवैध बांधकामं दंड आकारून नियमित करणारं महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना सुधारणा विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. या विधेयकातल्या तरतुदीनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी किंवा त्यापूर्वीची अनधिकृत बांधकामं दंड, पायाभूत सुविधा आकार आणि अधिमूल्य भरल्यानंतर नियमित करण्यात येणार आहेत. मात्र बेकायदा बांधकामांना सरसकट संरक्षण देण्यात येणार नसल्याचं नगरविकास राज्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
सरोगसी संदर्भात आलेल्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी राज्य सरकार प्राधिकरण स्थापन करेल अशी माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. राज्यात मुद्रांक शुल्कासाठी रेडी रेकनरच्या दरामध्ये सरासरी चार टक्के वाढ करण्यात आली आहे. या दरवाढीमुळे सदनिकांच्या किमती अधिक वाढणार आहेत. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत काल विधान परिषदेमध्ये घोषणा केली. या नवीन दरामुळे मुंबई ठाण्यामध्ये तीन ते चार टक्क्यांची वाढ होणार आहे, तर अहमदनगरमध्ये सर्वाधिक नऊ ते दहा टक्के वाढ होईल. राज्यात सुमारे नऊ हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून हे चित्र विदारक आहे. उद्योजकांची एक लाख आठ हजार कोटींची कर्ज माफ करता येतात, तर शेतकऱ्यांची तीस हजार कोटींची कर्ज माफ का करता येत नाहीत, असा सवाल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. सर्वपक्षीय संघर्ष यात्रेच्या निमित्तानं औरंगाबाद इथं झालेल्या जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. संघर्ष यात्रा ही निलंबन मागे घेण्यासाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असल्याचं माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. वेळ पडल्यास राज्यभरामध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोकोसाठी तयार राहावं असं सांगून सरकारला त्यांनी रास्ता रोकोचा इशाराही दिला. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, समाजवादी पार्टीचे अबू आझमी यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी अशी शिवसेनेची भूमिका असेल तर सेनेच्या मंत्र्यांनी सरकारमधून बाहेर पडून संघर्ष यात्रेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी जालना इथं झालेल्या संघर्ष यात्रेत केलं. शेतमालाच्या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव मिळालाच पाहिजे अशी मागणी करत यावेळी सरकारवर त्यांनी टीका केली. मातृभूमीचं रक्षण करत असतानाच आपण चुकून पाकिस्तानच्या सीमेत गेलो होतो. वास्तविक ही बाब पाकिस्तानी लष्करालाही पटली होती. मात्र फक्त भारतीयांविरुद्ध असलेल्या द्वेषभावनेतून आपणास दिवसाही काळोख असलेल्या खोलीत अडीच ते तीन महिने डांबून ठेवलं. या नरक यातनेतून परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे आपली सुटका झाल्याचे भावनिक उद्गार भारतीय लष्करातील जवान चंदू चव्हाण यांनी काढले. जळगाव रोटरी क्लबच्या वतीनं चंदू चव्हाण यांच्या प्रगट मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी बोलताना आलेल्या अनुभवांसंदर्भात चंदू चव्हाण यांनी आपल्या प्रगट मुलाखतीत माहिती दिली. याप्रसंगी चंदू चव्हाण यांचे बंधू भूषण चव्हाण हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती.
देशातल्या नव्वद केंद्रांमधून पॉवरटेक्स इंडिया या विणकर क्षेत्राच्या विकासासाठीच्या योजनेचा काल प्रारंभ झाला. त्यापैकी मालेगाव इथल्या केंद्राचं संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. ही योजना एकतीस मार्च दोन हजार वीस पर्यंत कार्यरत राहणार आहे. या योजनेअंतर्गत विणकरांना त्यांच्या उद्योगामध्ये अद्ययावती करण्यासाठी पन्नास ते नव्वद टक्के अनुदान देण्यात येणार आहे. या संपूर्ण योजनेत विणकरांच्या प्राथमिक गरजांपासून सुरुवात झाल्यानं आता देश पातळीवर पंचेचाळीस लाख विणकरांना शासकीय, निमशासकीय तसंच स्वयंसेवी संस्थांद्वारे विकास साधता येणार आहे, असं भामरे यावेळी म्हणाले. यंत्रमागाच्या ऊर्जितावस्थेसाठी केंद्र सरकारसारख्या योजना राज्य शासनही राबवणार असून याबाबतचा प्रस्ताव बनवण्याचं काम सुरू आहे. या योजनांचा लाभ छोट्या घटकांना मिळून लवकरच वस्त्रोद्योगालाही नवी दिशा मिळेल, असा विश्वास वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. इचलकरंजी इथल्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. देशातल्या यंत्रमागाच्या विकासासाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयानं विविध योजनांची माहिती देणारा पॉवरटेक्स इंडिया या नावाचा कार्यक्रम भिवंडीत आयोजित केला होता. यात केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी योजनांचा गोषवारा मांडला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य शासन विविध योजना तयार करत असल्याचं सांगितलं. देशातल्या सत्तेचाळीस यंत्रमाग केंद्रांमध्ये एकाच वेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हा कार्यक्रम सुरू होता. सूत ते कापड ही प्रक्रिया पूर्ण करून मेक इन महाराष्ट्र घडवण्याचं काम केलं जाईल, अशी ग्वाही देशमुख यांनी यावेळी दिली. इचलकरंजी कार्यक्रमात योजनांच्या माहिती पुस्तिकेचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. यंत्रमाग महामंडळाला गती मिळावी तसंच राज्य शासनानं नव्या प्रस्तावामध्ये यंत्रमाग धारकांना न्याय मिळावा, अशी मागणी यावेळी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केली. भाजपचा तोंडवळा असलेलं हे सरकार वास्तविक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सरकार असून महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज आणि शिवाजी महाराजांच्या विचारांच्या विरोधात काम करत आहे. त्यामुळे संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे, असं प्रतिपादन पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक पार्थ पोळके यांनी कोल्हापूर इथं केलं. एक एप्रिल दिवस पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात संघर्ष दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त आयोजित कार्यकर्ता मेळाव्यामध्ये पार्थ बोलत होते. त्यांच्यासह निष्ठावंत पंच्याहत्तर कार्यकर्त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
औरंगाबाद इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त समतेचं युवा पर्व भीमोत्सव दोन हजार सतरा या कार्यक्रमाचं काल प्राध्यापक अंजली आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या भीमोत्सवामध्ये आंबेडकरी विद्रोही काव्यसंमेलन, एकपात्री अभिनय, भीमगीतं सादर करण्यात आली. तसंच भारतीय संविधानातील आव्हानं, युवकांसमोरील आव्हानं, आंबेडकरी चळवळ दिशा आणि दशा या विषयांवर प्राध्यापक राम पुनियानी, अशोक ढवळे, ज व्ही पवार या मान्यवरांच्या व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच विविध क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा यावेळी सन्मान करण्यात आला. सांगलीतला वसंतदादा सहकारी साखर कारखाना कोणत्याही परिस्थितीमध्ये विकला जाणार नाही, मात्र हा कारखाना भाडेतत्वावर दिला जाईल असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं. या कारखान्याबाबत संचालक, कामगार, शेतकरी, बँक प्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत सांगलीत झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या कर्जवसुलीसाठी वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचा ताबा सांगली जिल्हा बँकेनं घेतला आहे. विश्वस्तांनी कारभार नीटपणे चालवला नाही, त्यामुळे ही स्थिती निर्माण झाली असल्याचं देशमुख म्हणाले. इतिहासाचे सुवर्णक्षण जागवणाऱ्या शिवशाहीचे साक्षीदार असणाऱ्या राज्यातल्या गडकिल्ल्यांचं प्रदर्शन मुंबईत स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक इथं सुरू झालं आहे. गडकिल्ल्यांच्या उभारणीसाठी उपयोगात आणलेल्या वैविध्यपूर्ण पाषाणांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. राज्यातल्या गडकिल्ल्यांची लोकांना ओळख व्हावी, त्यांचं ऐतिहासिक महत्त्व आणि सौंदर्याची प्रचिती सर्वांना यावी या उद्देशानं हे प्रदर्शन आयोजित केल्याचं स्मारकाचे अध्यक्ष रणजित सावरकर यांनी उद्घाटन करताना सांगितलं. ऑटिझम या आजारानं ग्रासलेल्या मुलांबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी दोन एप्रिल हा दिवस जागतिक ऑटिझम दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्राकडून ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले जातात.
मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर अपेक्षित प्रगती झाली नाही तर ते ऑटिझम म्हणजेच स्वमग्नता या आजाराचं लक्षण असू शकतं. मज्जातंतूमध्ये झालेल्या बिघाडामुळे लहान मुलांमध्ये हा आजार आढळतो. आपल्या बाळाची मानसिक आणि शारीरिक वाढ योग्य तऱ्हेनं होत आहे की नाही याकडे पालकांनी वेळोवेळी लक्ष देणं गरजेचं आहे. अपेक्षित वयात म्हणजेच जन्माला आल्यापासून ते दोन वर्षाच्या दरम्यान मूल हसणं, बोलणं किंवा रडणं अशा प्रतिक्रिया देत नसेल तर त्याकडे दुर्लक्ष करणं चुकीचं आहे. मूल स्वतःच्या विश्वात मग्न असेल तर त्यावर लागलीच उपचार होणं महत्त्वाचं आहे. ऑटिझम दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्रात ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या आवश्यकतेवर भर देण्यात येत आहे.
सातव्या राष्ट्रीय आंतरविभागीय दिव्यांग टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मुंबईत पार पडला. या स्पर्धेत पाच विभागातले पंच्याहत्तर दिव्यांग क्रिकेटपटू सहभागी झाले होते. पश्चिम विभागातील संघ विजेता तर पूर्व विभागातील संघ उपविजेता ठरला. विजेत्या आणि उपविजेत्या दोन्ही संघांना एल I C करंडक दोन हजार सतरा देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अजित वाडेकर, सचिव टी पी मिरजकर, माजी कसोटीपटू करसन घावरी इत्यादी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघांना करंडक, धनादेश देऊन गौरवण्यात आलं. अत्यंत चुरशीच्या या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेले क्षेत्ररक्षक, गोलंदाज, फलंदाज, मालिकावीर यांनाही यावेळी मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मियामी इथं सुरू असलेल्या खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये भारताची सानिया मिर्झा आणि चेक रिपब्लिकनची बार्बोरा यांची जोडी महिला दुहेरीच्या अंतिम फेरीमध्ये दाखल झाली आहे. सानिया बार्बोरा जोडीनं मार्टिना हिंगिस, चान युंग जान या जोडीचा सहा सात, सहा एक, दहा चार असा पराभव केला. सानिया बार्बोरा जोडीचा सामना आता गॅब्रिएल दाब्रोवास्की आणि झू यिफान या जोडीसोबत होणार आहे. पुरुष एकेरीत रॉजर फेडरर आणि राफेल नदाल यांची उद्या जेतेपदासाठी लढत होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या सर्वात लांब अशा नऊ किलोमीटर लांबीच्या जम्मू काश्मीरमधल्या भुयारी मार्गाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. लोकांचा सहभाग, नवकल्पना आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून राष्ट्राला भेडसावणाऱ्या समस्यांवर तोडगा काढणं आवश्यक, पंतप्रधान. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अंदाजानुसार या आर्थिक वर्षामध्ये भारताचा विकास दर सात पूर्णांक दोन टक्के राहणार, वित्तमंत्री अरुण जेटली. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पर्यंतच्या बेकायदा बांधकामांना दंड भरून नियमित करणाऱ्या विधेयकाला विधानपरिषद, सदनिकांच्या किमती वाढणार.
आणि जागतिक ऑटिझम दिनानिमित्त जनजागृती करणाऱ्या विविध उपक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.